पे है, पूर्व हमारे जिला अध्यक्ष हमारे उत्तम गीते जी यहाँ पे है, हमारे चेतन शाह है जो आज जिला अध्यक्ष है, ये सब लोग आपके साथ है। मुलुंड बचाओ, मुलुंड बचाओ, मुलुंड बचाओ, मुलुंड बचाओ, अदानी हटाओ, मुलुंड बचाओ, मुलुंड बचाओ, मुलुंड बचाओ, जागा आमच्या हक्काच्या.
राकेशजी, गेल्या 50 वर्षांपासून जे चिंदी मार्केट आहे ते भाजपच्याच आमदारांनी वसवलेलं होतं आणि आता त्याच चिंदी मार्केटवर कारवाई होते. तुम्ही आता इशारा दिलाय, जर चिंदी मार्केट बसलं नाही तर थेट आमदारांच्या कार्यालयाच्या बाहेर पण चिंदी मार्केट बसवणार आहात, काय सांगाल?
हे बघा, भारतीय जनता पार्टीचे लोक खूप नालायक लोक आहे. हे 50 वर्षापासून हे जुना कपडा चिंदी मार्केट तिथे होतं. ऑक्ट्राय नाकाची जमीन तुम्हाला माहीत आहे की हे अदानीच्या खिशात टाकण्याचे काम Maharashtra सरकार करत आहे. म्हणून मी आता वॉर्ड ऑफिसरला भेटलं, त्याला रिक्वेस्ट केलं की एक पर्याय जागा द्या. नंतर 7 दिवस नंतर काँग्रेस पार्टी हे लोकांना घेऊन आमदारचे बाहेर, आम्ही ऑफिसचे बाहेर हे धंदा सुरू करणार आहे.
Okay, perfect.